मंचावरती उपस्थित आदरणीय गणेशदादा हाके पाटील, तसेच आदरणीय रेखा तरडे मॅडम, तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका रोडगे मॅडम आणि संत ज्ञानेश्वरचा हा माझा परिवार म्हणेन मी सर्व, या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार की तुम्ही सर्वांनी मला इथे बोलवलं, माझं कौतुक केलं. खरंच सांगायचं झालं तर हे माझं स्वप्न आहे. म्हणजे मी जेव्हा केव्हा ही परीक्षेची तयारी सुरू केली तेव्हा मी नेहमी असं इमॅजिन केलं होतं की मी असं अधिकारी झाली आहे आणि मी माझ्या शाळेमध्ये असं जात आहे. आणि हे सगळं खरंच मॅडम मनापासून हे सगळं माझं स्वप्न आहे. हे मी सगळं बघितलं होतं की मी असं इथे येत आहे, इथं माझा सत्कार होत आहे. आणि खरंच ही शाळा म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये सर्वात सुंदर सुंदर गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली. मला इथंच आठवते, मी अशी छोटीशी छोटीशी होते, मी इथं समोर बसायचे मी. हे सर्व इथलं सगळं परिसर, माझ्या इतक्या आठवणी आहेत इथं. खऱ्या अर्थाने म्हणजे मला इतका आनंद आहे आज ह्या क्षणाचा, इतकं मी तुम्हाला शब्दात पण सांगू शकत नाही तुम्हा सगळ्या चिमुकल्यांना, की खूप आनंद वाटतो जेव्हा आपण आपल्या शाळेमध्ये पुन्हा परत जातो आणि असं काहीतरी चांगलं कार्य करतो की आपल्या शिक्षकांना आपला अभिमान वाटावा, असं कार्य जेव्हा आपण करतो तेव्हा खूप आनंद आहे, खूप आनंद, जास्त खूप जास्त आनंद आहे मला. मला अजूनही आठवत आहे माझ्या शाळेचा पहिला दिवस, म्हणजे मी पाचवी, सहावी, सातवी माझी संत ज्ञानेश्वरला झाली. माझ्या शाळेचा पहिला दिवस मला बाबा घेऊन आले होते शाळेमध्ये आणि मला पहिली माझी जी ओळख जी करून दिली बाबांनी ती माझ्या अत्यंत प्रिय, माझ्या अत्यंत खास, माझ्या आदर्श शिक्षिका म्हणजे पाटील मॅडम ची ओळख बाबांनी मला करून दिली. आणि खरंच म्हणजे मी त्यांच्याबद्दल जितकं बोलेल तितकं कमी आहे. सॉरी, मी खरंच इमोशनल होते. पण पाटील मॅडम म्हणजे त्यांनी मला पहिल्या दिवसापासून माझ्यावर जो विश्वास ठेवला की म्हणजे आधी कसं एवढं माहीत नव्हतं की एकतर आत्ता खूप अभ्यासाची मुलांना अवेअरनेस आहे. मला त्यावेळी फार असं माहीत नव्हतं की बाबा हुशार किंवा असं काही फार नव्हतं. पण जेव्हा मी इथं प्रवेश केला ह्या शाळेमध्ये की मला एक विश्वास दिला मॅडमनी की तुझ्यामध्ये काहीतरी आहे, तू काहीतरी करू शकतीस. की प्रत्येक परीक्षा, आता जे काही स्पर्धा परीक्षा म्हणतात की आपल्या शाळेमध्ये खरंच रोडगे मॅडमची जी शिस्त आहे ती इतकी प्रचंड मला आवडते की त्यावेळीसुद्धा मॅडम इतक्या छान उपक्रम शाळेमध्ये घ्यायच्या की मी प्रत्येक परीक्षा म्हणजे पाचवीपासून प्रत्येक स्पर्धा परीक्षा मी दिली आहे. अशी कुठलीच परीक्षा मी सोडली नाही की आधी पण असं मी तिसरी MTS, चौथी स्कॉलरशिप, इथे आल्यावरती मला खूप वेगळं वाटायचं. म्हणजे नवीन मी चाकूरसारख्या ठिकाणाहून आले होते, मला खूप नवीन वाटायचं. पण पाटील मॅडम म्हणल्या नाही, तू गणित प्रावीण्याची परीक्षा, नवोदय असेल, सहावी MTS, सातवी स्कॉलरशिप, म्हणजे अगदी सर्व सर्व. मी काहीच कुठलीच परीक्षा असं नाही की मी नाही द्यायचे. मी प्रत्येक परीक्षेला बसली आहे आणि इतका सपोर्ट मला त्यांनी केला आहे खरंच. आज मला आठवण येते खरंच रेड्डी सरांची, कारण रेड्डी सरनी मला सायन्स मॅथ्सला शिकवलेलं आहे की त्यांच्यामुळं मला सायन्स आणि मॅथमध्ये जी गोडी निर्माण झाली ती त्यांच्यामुळं झाली. त्यांचं शिकवण्याची पद्धत आणि मी त्यांच्या घरी जायचे, मला आठवतं आहे की घरी अभ्यासाला सर घेऊन जायचे आणि अगदी घरच्यासारखं, म्हणजे मी त्यांच्या घरी जेवली आहे, राहिली आहे. माझं इतकं आठवणी आहेत त्या सर्व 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 त्या या शाळेमध्ये की खरोखर रोडगे मॅडमच्या सुद्धा घरी मी सातवीमध्ये माझी परीक्षा होती स्कॉलरशिपची आणि घरी ताईचं लग्न होतं, तर मी 8 दिवस रोडगे मॅडमच्या इथं राहिली आहे, तिथं जेवली आहे. म्हणजे इतकं प्रेम, इतकं मला इथं भरभरून मिळालं आणि हेच कुठेतरी जे संस्कार आहेत तर ते संस्कार इथं घडले म्हणेल मी. आणि मला सर्वच शिक्षकांची माझ्या त्यावेळच्या Sabne sir, Talkute sir, Barule sir, Shaikh madam आणि सर्वच शिक्षक वृंदांची मला आज खूप आठवण येते की त्यांचं जे संस्कार इथं घडतात, खरंच म्हणजे आपल्या शाळेमध्ये जे संस्कार घडवले जातात, प्रत्येक उपक्रमातून तुम्हाला जे काही सांगितलं जातं त्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. आणि माझ्या यशामध्ये खरोखर या शाळेचा वाटा इतका मोठा आहे की मला एक आत्मविश्वास इथून मिळाला की तू काहीतरी करू शकतेस किंवा आपल्या स्वतःमध्ये काहीतरी आहे. कारण कसं असते, अभ्यास करताना सर्वांनाच मुलांना असं वाटत असतं की आपल्याला कोणीतरी एक मार्गदर्शन करावं योग्य, की बाबा कसा अभ्यास केला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे. आणि ज्यावेळी असे शिक्षक तुम्हाला लाभतात मग त्यावेळी खऱ्या अर्थाने मला वाटतं की तुम्हाला एक योग्य दिशा मिळते. तसेच माझा MPSCचा प्रवास सांगायचं म्हटलं तर मी इथून सातवीनंतर मी माझी शाळा बदलली आणि मला इतकं वाईट वाटलं होतं, मी इतकी रडली होते. बाबांना म्हणलं मला खरंच नाही जायचं इथून, पण ते असं काही गोष्टी घडल्या आणि मला या शाळेमधून शिफ्ट व्हावं लागलं. मी पुढे चाकूरला माझं पुढील शिक्षण केलं. त्यानंतर म्हणजे लहानपणापासून माझ्या बाबांनी मला एक रुजवलं होतं की म्हणजे एक अधिकारी बनायचं किंवा हे माझ्या लहानपणापासूनचं माझं स्वप्न होतं, मला अधिकारी बनायचं हे. आणि पुढे मी 11वी 12वी सायन्स केलं दयानंद सायन्स कॉलेज लातूर येथून. तेथेच माझा निर्णय झाला होता, कारण कसं आपल्याकडं मेडिकल इंजिनिअरिंग हे दोन क्षेत्र म्हणजे जास्त प्रभावी आहेत असं मी म्हणेल. पण त्यानंतर त्या क्षणी माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनी ठरवलं होतं की मेडिकल इंजिनिअरिंग करायचं. माझेही तसे मार्क चांगले होते, पण माझं मन कुठंतरी तयार नव्हतं या सगळ्याला. मला स्पर्धा परीक्षा करायची होती, मला अधिकारी बनायचं होतं आणि मी माझ्या घरच्यांना सांगितलं आणि घरचे माझे आई वडील, म्हणजे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मला माझे आई वडील, माझा भाऊ, माझी कुटुंब मला हे लाभलं. मला त्यांनी कधीच की मला प्रेशर नाही दिलं की तू डॉक्टरच बन, इंजिनियर बन किंवा प्रत्येक निर्णय हा माझा होता की तुला काय करायचं आहे, तुला जे करायचं आहे, कुठे करायचं आहे, कोणत्या ठिकाणी करायचं आहे, हे सर्व तू स्वतः ठरव, असं मला एक स्वातंत्र्य जे असतं, निर्णय स्वातंत्र्य, ते मला देण्यात आलं होतं. त्या दृष्टीने मग मी 11वी 12वी सायन्स केलं. पुढे मी तिथेच ग्रॅज्युएशन केलं, मी BSc केलं आणि त्या दरम्यानच माझी स्पर्धा परीक्षेचा प्रवास मी सुरू केला. मी स्वतः स्वतः वाचायचे आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हा मुलांना सांगते की माझ्या BSc third इयरपर्यंत मी स्वतःचा मोबाईल घेतला नव्हता, कारण मोबाईल एक म्हणजे चांगला वापर पण त्याचा गरजेचा आहे. आजकाल जे काही डिस्ट्रॅक्शन म्हणाल की तुम्हाला अतिवापर मोबाईलचा वाढत आहे, तर मी स्वतःला असं टार्गेट द्यायची की नाही आपण दूर राहायचं या सगळ्यापासून. स्वतःला एक बांधून ठेवायचे की टार्गेट द्यायचे, आपल्याला असं करायचं आहे. त्या दृष्टीने मी माझा MPSCचा हा प्रवास सुरू केला 2022 साली खऱ्या अर्थाने. आणि त्यानंतर मी ग्रॅज्युएशन पूर्ण करून मी पुण्याला गेले आणि त्याही वेळी म्हणजे मी कधीच आई बाबांना सोडून राहिली नव्हती इतक्या ग्रॅज्युएशन होईपर्यंत. पण पुण्याला जायचा निर्णय की पाटील मॅडम नेहमी बाबांना म्हणायच्या की सर तुम्ही मागे वळून कधी बघू नका, तिला नेहमी पुढे तुम्ही सपोर्ट करा. आणि तसंच बाबांनी पण पुण्याला पण ठेवताना मला कधीच असं एक क्षण पण विचार केला नाही, कारण आजकाल इतकं लांब ठेवणं मुलींना एक पालकांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असतं. पण त्यांनी कधीच विचार केला नाही. मी पुण्याला 3 वर्ष राहिले, तेथे मी क्लास जॉईन केला सुरुवातीला. आणि जसंच मला बाबा नेहमी म्हणायचे की एक माशाचा डोळा नेहमी लक्षात ठेव, की आपण एखादी गोष्ट जेव्हा निश्चय करतो की काय बनायचं आहे, काय करायचं आहे, त्यावेळी आपल्याला प्रायोरिटी तीच पाहिजे की मी पुण्यात जाते आहे तर मी कशासाठी जाते, की मला एक अधिकारी बनायचं आहे, मला अभ्यास करायचा आहे. आणि बस माझ्या डोक्यामध्ये एवढंच होतं की मी सुरुवातीला गेली आणि अगदी सुरुवातीपासून जसं की या शाळेमध्येच मला शिस्त लागली मी म्हणेल, कारण मला आठवतं आहे की शाळेमध्ये इतके छान उपक्रम असायचे त्यावेळीसुद्धा की रोडगे मॅडमचं शिस्त खूप छान होती की म्हणजे ते मी डायरी बनवायचे एक, आणि तेव्हापासून मला खूप आवड आहे की टाईम टेबल बनवायचं. आजसुद्धा म्हणजे माझ्या मुलाखतीच्या शेवटच्या दिवशीसुद्धा माझा टाईम टेबल रेडी होता, लिहून, अगदी लिहून लिहून असायचं माझी डेट, किती वाजता मी काय करणार आहे, ते या शाळेपासून इथूनच मला ती सवय लागली होती. तर तेच मी टाईम टेबल बनवायचे आणि तसं माझा अभ्यासाचा प्रवास केला मी. त्या दरम्यान अडचणी अशा अनेक येत असतात, कारण स्पर्धा परीक्षेचा प्रवास पण सोपा नाही आहे, कारण खूप प्रोसेस आहे, पेशन्स तुम्हाला संयम ठेवावा लागतो आहे, लवकर यश येत नाही, त्या दृष्टीने अभ्यास करावा लागतो आहे. त्या दरम्यान माझा मोठ्या भावाचा जो सपोर्ट मला होता, पुण्यात असताना की तू काही विचार करू नको घरचा किंवा परिस्थिती काय, कशाचाच विचार नाही, फक्त तू अभ्यास कर. एवढं मला इतका सपोर्ट माझ्या भावाचा पण मला तिथं लाभला. तसंच तिथे पण मला जे चांगले गुरु लाभले, ते म्हणतात ना आयुष्यात मला खरोखर खूप चांगले माणसं मिळत गेले. आपण ते म्हणजे आपण चांगला विचार केला, आपण सगळ्यांचा चांगला विचार केला की आपलंही चांगलंच होतं. तसं मला खूप चांगली माणसं आयुष्यात मिळत गेली आणि त्यामुळे माझा हा प्रवास खरंच सुखकर झाला असं मी म्हणेल. की तिथे पण मी प्रामाणिकपणे अभ्यास केला. माझ्या पहिल्या अटेम्प्टमध्ये मी मुख्य परीक्षा पास होऊ शकले. मी मुलाखतीपर्यंत पहिल्या अटेम्प्टमध्ये गेले आणि कुठेतरी सगळ्याच माझ्या आई वडिलांची पुण्याई म्हणून या सगळ्यांमुळं हे यश जे आहे ते मला मिळालं. आणि त्यातून खरंच मी जो दुसरा अटेम्प्ट होता त्यामध्ये हे यश संपादन केलं. माझ्या आईवडिलांचं स्वप्न, माझं स्वप्न, माझ्या शिक्षकांचं मला माहिती आहे इतका आनंद इथंसुद्धा आता माझ्या शिक्षकांना होत आहे मला बघून. तसंच मी तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करताना इतकं सांगेल की तुम्ही सगळ्यांनी अभ्यास मनापासून करा. प्रत्येक स्पर्धा परीक्षा, आता शाळेमध्ये जे काही उपक्रम असतील त्याच्यामध्ये म्हणजे मला आठवतं की प्रत्येक स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, कुठल्या निबंध स्पर्धा असेल, सूत्रसंचालन, म्हणजे मी कशात कशात नाही, मी सर्वात पार्टिसिपेट करायचे. मी आधी इथं येताना लाजरी बुजरी साक्षी आणि इथून बाहेर पडलेली साक्षी, एक कॉन्फिडंट, एक आत्मविश्वासू साक्षीतून बाहेर पडली. तुम्ही सर्वांनीसुद्धा अतिशय छान अभ्यास करा. तुम्हाला खरोखर खूप छान शाळा लाभली आहे, तुमचंसुद्धा भाग्य आहे तुम्ही या शाळेमध्ये आहात. तुम्ही सर्वांनी तुम्हाला जे काही आयुष्यामध्ये कुठलंही तुम्ही करिअर निवडा, मी म्हणत नाही तुम्ही स्पर्धा परीक्षाच करा, डॉक्टरच व्हा, तुम्हाला कारण प्रत्येकजण हुशारच असावं, चांगले मार्कच घ्यावा असं खरंच काही नाही आहे. प्रत्येकामध्ये देवानी काही ना काही क्वालिटीज दिल्या आहेत. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे, तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही फक्त ठरवा. तुमच्या आईवडिलांचा आदर राखा, तुमच्या गुरुजनांचा आदर राखा, त्यांना मान सन्मान द्या आणि कधी कोणाला दुखावू नका. एवढंच मी सांगेल की तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास करा आणि खरंच आता जसं अपर्णाताई म्हणला तसं मोठी स्वप्न बघा, खरंच मोठी स्वप्न बघा. आणि विशेषतः मुलींनीसुद्धा की मुलींनी आजकालच्या काळामध्ये सक्षम होणं खूप गरजेचं आहे. तुम्ही इंडिपेंडंट व्हा, तुमच्या घरच्यांचा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्हाला मदत करायला खूप लोक आहेत. म्हणजे मला पण आज तुमच्यापैकी कोणालाही माझी कधीही गरज वाटली, कुठल्याही क्षेत्राचं मार्गदर्शन लागलं तर मला आवर्जून सांगा. तुम्ही फक्त तुमचं ध्येय ठरवा, तुम्हाला मार्ग दाखवणारे अनेक लोक तुम्हाला भेटतील. मला अनुभव आहे की प्रत्येक पावलोपावली चांगली लोक तुम्हाला भेटतात, तुम्हाला मार्गदर्शन करणारे अनेक लोक आहेत. तुम्ही फक्त छान अभ्यास करा.
जे काही शाळेमध्ये असेल रेग्युलर अभ्यास करा, रेग्युलर शाळा करा. जे उपक्रम आहेत, ज्या स्पर्धा परीक्षा आता शाळेमध्ये घेतल्या जातात त्याच्यामध्ये आवर्जून भाग घ्या. तुम्हाला यश येईल न येईल हा भाग पुढचा आहे बाळांनो, खरंच. कारण मी पण, कारण इतकं शाश्वत नाही आता ही स्पर्धा परीक्षा पण की अनेक लाखो विद्यार्थी बसतात, प्रत्येकालाच यश येईल असं खरंच नाही. आणि यश म्हणजे काहीतरी तुम्ही मिळवलंय, अधिकारी झाला म्हणजे यश आहे असं नाही. तुम्ही प्रयत्न करताय, तुमच्या आईवडिलांना प्रामाणिकपणे तुम्ही अभ्यास करताय, हेच खरं यश आहे मला वाटतं. तुम्ही प्रयत्न करा, प्रत्येक परीक्षेमध्ये सहभागी व्हा, भाग घ्या, तुमच्या शिक्षकांना एक विश्वास द्या की मी करू शकते असं. आणि नक्कीच एक ध्येय ठेवा आयुष्यामध्ये आणि तसा प्रवास तुम्ही करा असं मला वाटतं. आणि खरोखर मला खूप आनंद आहे, माझं स्वप्न पूर्ण झालं, यातच माझं सार्थक आहे. खरंच मला खूप आनंद आहे. मी सर्वांना मनापासून खूप धन्यवाद. शाळेचे पण खूप, म्हणजे मला खरं तर thank you म्हणायचं नाही, कारण मला या ऋणात आयुष्यभर राहायचं आहे. कारण माझा हा परिवार आहे, मला नेहमी इथं पुन्हा पुन्हा यायचं आहे, पुन्हा पुन्हा मला बोलायचं आहे आणि माझा परिवार आहे हा सगळा, त्याच्यामुळे खूप आनंद आहे. सर्वांना तुमच्या पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा. छान अभ्यास करा, आपल्या आईवडिलांचं, आपल्या शाळेचं, आपल्या तालुक्याचं, सर्वांचं नाव करा आणि खूप मोठे व्हा बाळांनो. तुम्हाला खूप शुभेच्छा आणि खूप धन्यवाद.